नमस्कार मित्रांनो, the GK zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ग्रामसेवक भरती सराव प्रश्नसंच पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. AI अँकर लॉन्च करणारी भारताची पहिली सरकारी वाहिनी कोणती ठरली आहे? AI अँकर लॉन्च करणारी भारताची पहिली सरकारी वाहिनी DD किसान ही वाहिनी ठरली आहे. भारत सरकारची कृषी वाहिनी DD किसानने कोणते दोन AI अँकर लॉन्च केले आहे? भारत सरकारची कृषी वाहिनी DD किसानने क्रिस व भूमी हे दोन AI अँकर लॉन्च केले आहे. 77व्या कान्स चित्रपट महोत्सवात कोणत्या भारतीय अभिनेत्रीला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे? 77व्या कान्स चित्रपट महोत्सवात अनुसया सेनगुप्ता या अभिनेत्रीला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे. कान्स चित्रपट महोत्सवात अनुसया सेनगुप्ताला कोणत्या चित्रपटातील भूमिकेबद्दल सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे? सेमलेस या चित्रपटातील भूमिकेबद्दल सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे. कोणत्या संघटनेने let's move India मोहीम लॉन्च केली आहे? IOC या संघटनेने let's move India मोहीम लॉन्च केली आहे. जपान देशातील कोबे येथे पार पडलेल्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताने एकूण किती पदके जिंकली आहे? जपान देशातील कोबे येथे पार पडलेल्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताने एकूण 17 पदके जिंकली आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार लोकसभा निवडणूक 2024मध्ये महाराष्ट्र राज्यातील कोणत्या मतदारसंघात सर्वाधिक मतदान झाले आहे? गडचिरोली चिमूर मतदारसंघात सर्वाधिक मतदान झाले आहे. बावनकशी सुबोध रत्नाकर हा सावित्रीबाई फुले यांचा काव्यसंग्रह कोणत्या साली प्रकाशित झाला? बावनकशी सुबोध रत्नाकर हा सावित्रीबाई फुले यांचा काव्यसंग्रह 1892 साली प्रकाशित झाला. भंडारा जिल्ह्यातील प्रसिद्ध गोसीखुर्द प्रकल्पाची पायाभरणी कधी झाली होती? भंडारा जिल्ह्यातील प्रसिद्ध गोसीखुर्द प्रकल्पाची पायाभरणी ऑक्टोबर 1984 साली झाली होती. तृतीय रत्न हे नाटक महात्मा फुले यांनी कोणत्या साली लिहिले? तृतीय रत्न हे नाटक महात्मा फुले यांनी 1855 या साली लिहिले.
बंगालच्या उपसागरात कोणत्या बेटांचा समूह आहे? बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेटांचा समूह आहे. खालीलपैकी चुकीची जोडी शोधा. चुकीची जोडी आहे गीताई लोकमान्य टिळक. ब्रिक्स या जागतिक पातळीवर देशाच्या संघटनेत समाविष्ट नसलेला देश कोणता? ब्रिक्स या जागतिक पातळीवर देशाच्या संघटनेत समाविष्ट नसलेला देश आहे ब्रिटन. मेळघाट अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? मेळघाट अभयारण्य अमरावती या जिल्ह्यात आहे. राम गणेश गडकरी यांचे टोपणनाव काय होते? राम गणेश गडकरी यांचे टोपणनाव गोविंदाग्रज हे होते. अमृत क्रांती कशाशी संबंधित आहे? अमृत क्रांती नद्या जोड प्रकल्पांशी संबंधित आहे. मी वनस्पती हे कोणाचे आत्मचरित्र आहे? मी वनस्पती हे सिंधुताई सपकाळ यांचे आत्मचरित्र आहे. गटात न बसणारा शब्द ओळखा. गटात न बसणारा शब्द आहे पितळ. आदिवासी भागामध्ये आंबील हे एक टिंबटिंब पदार्थ आहे. आदिवासी भागामध्ये आंबील हे एक पेय पदार्थ आहे. मुंबईत पहिली कापड गिरणी कोणी सुरू केली? मुंबईत पहिली कापड गिरणी कासवजी नानाभाई यांनी सुरू केली. बोस्टन टी पार्टी ही ऐतिहासिक घटना कशाशी संबंधित आहे? बोस्टन टी पार्टी ही ऐतिहासिक घटना वसाहतवादाशी संबंधित आहे. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कोठे आहे? पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे आहे. पुढीलपैकी रणजित देसाई लिखित कादंबरी कोणती? स्वामी हे रणजित देसाई यांची लिखित कादंबरी आहे. व्यवसाय कर कोणामार्फत आकारला जातो? व्यवसाय कर राज्य शासन यांच्यामार्फत आकारला जातो. महाराष्ट्रातील खालील पर्यायापैकी कोणत्या ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र नाही? महाराष्ट्रातील भिवपुरी या ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र नाही. खालीलपैकी कोणत्या समासात दोन्ही पदे महत्त्वाची नसून या दोन पदाशिवाय तिसऱ्याच पदाचा बोध होतो?
बहुव्रीही समासात दोन्ही पदे महत्त्वाची नसून या दोन पदाशिवाय तिसऱ्याच पदाचा बोध होतो. द्विगुणित या विशेषणाचा प्रकार ओळखा. द्विगुणित या विशेषणाचा प्रकार आहे पृथकत्ववाचक संख्या विशेषण. पुढील वाक्यातील उभयान्वयी अव्यय ओळखा. एकदा हरलो म्हणजे संपलेलो नाही. पुढील वाक्यातील उभयान्वयी अव्यय आहे म्हणजे. शुक या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. शुक या शब्दाचा समानार्थी शब्द आहे रावा. पराती मागून घोडे या म्हणीचा योग्य अर्थ द्या. पराती मागून घोडे या म्हणीचा योग्य अर्थ आहे कार्यक्रम संपल्यावर व्यवस्था करणे. धृतराष्ट्र या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत? धृतराष्ट्र या शब्दात एकूण 6 व्यंजने आहेत. डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका या वाक्याचा रस ओळखा. या वाक्याचा रस आहे बीभत्स रस. ज्याच्या अंगी सामर्थ्य आहे तो इतरांवर अंमल गाजवतो या आशयासाठी पुढील कोणती म्हण योग्य आहे? पुढील योग्य म्हण आहे बळी तो कानपिळी. झाडाखाली या शब्दाचा अव्यय प्रकार ओळखा. झाडाखाली या शब्दाचा अव्यय प्रकार आहे शब्दयोगी अव्यय. सुपारी देणे वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ आहे काम सोपविणे. राजाने राजवाडा बांधला या वाक्यातील प्रयोग ओळखा. या वाक्यातील प्रयोग आहे कर्मणी प्रयोग. खालीलपैकी कर्तरी प्रयोगाचे वाक्य ओळखा. कर्तरी प्रयोगाचे वाक्य आहे सीमा काय बांधते. संस्कृत भाषेतील शब्द जसेच्या तसे मराठीत आलेले असतात त्यांना काय म्हणतात? त्यांना तत्सम असे म्हणतात. सीता परवा दिल्लीला पोहोचली या वाक्यातील परवा शब्दाची जात कोणती? या वाक्यातील परवा शब्दाची जात आहे क्रियाविशेषण. शाश्वत या शब्दाचा शब्दसमूह कोणता? शाश्वत या शब्दाचा शब्दसमूह आहे कायम टिकणारे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.